संतोष देशमुखांचा खून आरोपींनी एन्जॉय केला, सरकारी वकिलांच्या युक्तिवादानं खळबळ. या हत्या प्रकरणी युक्तिवाद करताना सरकारी वकील म्हणाले की यांनी टोळीनं गुन्हे केलेत, आजूबाजूच्या लोकांवर दहशत करतात, उद्योगधंदे आहेत त्यांना त्रास देतात, यांच्यामुळे या आणि या संघटनेमुळे जिल्ह्यात उद्योगांची वाढ झाली नाही. नऊ तारखेपासून हे फरार होते. एकानं यांचं लोकेशन सांगितलं, दुसऱ्यानं त्यासाठी मदत केली. हे सगळे क्रिमिनल कन्स्पिरन्सीमध्ये येतात. यांच्यावर एकशे वीस ब लावलं पाहिजे. santosh Deshmukh यांना रस्त्यात अडवून एके दिवशी जबरदस्त मारहाण केली. या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. हे टोळीनं गुन्हे करणारे आरोपी आहेत. संघटित गुन्हे करून दहशत निर्माण करणं, जिल्ह्यात नवीन उद्योगधंदे करायला आलेल्या कंपन्यांना धमकावणं हा यांचा पेशा आहे. या आरोपींना santosh Deshmukh यांच्या हत्येचा अजिबात पश्चाताप नाही. santosh Deshmukh यांच्या खून यांनी एन्जॉय केलाय. या आरोपींना आता आळा घालणं गरजेचं आहे. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद. या प्रकरणात तुमच्याकडे संभाव्य कारण असावं. उर्वरित आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही, हे धक्कादायक आहे. आरोपी चाटे कोठडीत आहेत. या तपास याचा आधीच सुरू आहे. खंडणी प्रकरणात अधिकारी कोठडीची मागणी करत आहेत. त्यांनी कोणत्या प्रकारची भूमिका साकारली हे त्यांना माहीत आहे का? त्यांच्या भाषेत आम्ही आका असं ऐकलंय, म्हणजे हा विष्णू चाटे तो आधीच कोठडीत आहे. चाटे याला अटक केली पण चौकशी नाही. सरकारी वकिलांचा युक्तिवाद. हा गुन्हा का घडला, कसा घडला हा मुद्दा नाही. सुरुवातीला याला अॅट्रॉसिटीमध्ये रिमांड घ्यायला पाहिजे होती. मी अजूनही मास्टरमाइंड शब्द वापरलेला नाही, पण समोरचे वकील पॉलिटिकल प्रेशरबद्दल बोलतात. पण ज्यावेळी अॅट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होती तिथं पीडिताला सहा तास बसवून ठेवलं. ते केलं नसतं, गुन्हा दाखल करून घेतला असता तर हे सगळं घडलं नसतं, खून झालाच नसता. मग मी विचारतो की त्यामुळे पॉलिटिकल प्रेशर कोणाचं होतं? त्यामुळे यांच्या बोलण्याचा काही अर्थच राहत नाही. या प्रकरणात मास्टरमाइंड कोणाचा शब्द आम्ही आतापर्यंत वापरलेला नाही. तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा हा शब्द वापरलेला नाही. यात पॉलिटिकल प्रेशर आहे का हे मी आता काही बोलणार नाही. आरोपी आता अटक झाल्यात. यांचा पहिला रिमांड अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानुसार पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीच्या मागणीचा योग्य विचार व्हावा. सर्व आरोपींवर मोक्का लावण्यासाठी सीआयडी तयारी. बीडमधील संघटित गुन्हेगारी वाढली आहे. सर्व आरोपी एकत्रित काम करत होते. It's a syndicate असं जोरदार युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला यावेळी. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.